आज बघा मस्तमध्ये झणझणीत मटणाचं कालवण बनवणार आहे. मटण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे. गावरान पद्धतीने बनवणार आहे मस्तमध्ये झणझणीत. कढीपत्ता फ्राय झाल्यावर बघा आता हे मटण टाकते. टोपामध्ये बघा मटण टाकलेलं आहे. आता हळद मीठ टाकते आणि छान याला परतून घेते. हळद मिठामध्ये छान असं परतलेलं आहे. आता झाकण ठेवते थोडा वेळ आणि वाफलून घेते. हे बघा छान असं वाफलून झालेलं आहे. आता हे गरम पाणी टाकते याच्यामध्ये आणि छान याला असं शिजवून घेते. मसाला म्हणजे मटण शिजते तोपर्यंत मसाला परतून घेते. कांदा एक घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, भाजून घेते. मटण शिजत आहे तोपर्यंत बघा कांदा भाजून घेते. 2 कांदे घेतलेले आहेत. कांदे भाजत असताना खोबरं पण टाकते, आलं आणि लसूण पण टाकते. कांदा खोबरं भाजून झालेलं आहे. आता ही कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावर पुदिना पण टाकते. थंड करून घेते आणि मसाला वाटून घेते. बघा तव्यामध्ये बघा तेल टाकलेलं आहे. आता हा मसाला टाकते वाटलेला आणि आमचं घरगुती लाल तिखट टाकते आणि छान परतून घेते याला. मसाला बघा छान परतून घ्यायचा फास्ट गॅसवर. वाटताना मी टोमॅटो पण टाकलेला मसाला वाटताना. मटणाला बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता हा परतलेला मसाला याच्यामध्ये टाकते मी. झालेला आहे बघा मस्तमध्ये कालवण. अजून थोडंसं उकळवते बघा. वरून थोडीशी कोथिंबीर पण टाकते मी. तयार झालेलं आहे बघा मटणाचं कालवण मस्तमध्ये. हे बघा मस्तमध्ये तयार झालेलं आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, गावरान पद्धतीने. चवीला तितकंच छान झालेलं आहे. तर कसं वाटलं मी बनवलेलं कालवण तुम्हाला, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय मग. अशा पद्धतीने बनवा आणि कमेंटमध्ये मला तुमचा अनुभव सांगा. पातळच केलेलं आहे भाकरीबरोबर खाण्यासाठी.